नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्यदिव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान पार पडणार आहे हिंद केसरी विरकरवाडी. मंडळाच्या विरकरवाडी हिंद केसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे टॉप नामांकित नंदी येणार आहे आणि आजच्या विरकरवाडी या मैदानामध्ये टॉप नामांकित नंदीचे रती मारती पेरे असणार आहे आणि सर्वच टॉप लढती आजच्या विरकरवाडी या मैदानामध्ये बघायला मिळणार आहे. तर मंडळी, विरकरवाडी हे मैदान पेडगाव पॅटर्ननुसार पार पडणार आहे. काल रात्रीच्या मैदानातील लाईव्हच्या माध्यमातून लॉट जाहीर करण्यात आलेला आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, टॉप नामांकित नंदी नक्की आजच्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये कोणत्या गटामध्ये पळणार आहे, तास क्रमांक किती आहे? तर आपण जाणून घेऊया टॉप नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. तर चला मग. तर मंडळाचं विरकरवाडी हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख आणि मानाचे ढाल आणि इतरही नामांकित बक्षीस आहे. तर मंडळाच्या हिंदकेसरी विरकरवाडी मैदानामध्ये आपण बघूया प्रथमतः आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट वेगाचा बादशाह रणजित सर माळकर आणि विठ्ठल राजवतकर यांचा हिंदकेसरी सर्जाचा गट क्रमांक आणि तास क्रमांक. तर मंडळाच्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानातील लॉट जाहीर झाले लाईव्हच्या माध्यमातून. त्यानुसार गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दहावरती सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे आणि त्यानंतर गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक नऊवरती सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे. मंडळी, गट क्रमांक सहामध्ये आणि गट क्रमांक एकतीसमध्ये सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे. दोन्हीपैकी एका गटामध्ये नक्कीच आपल्याला सर्जा पाळताना दिसणार आहे. नाहीतर पेराकरांच्या नावावरती जर चिठ्ठी असली तर पेरेकरांच्या नावावरती त्या गटामध्ये आपल्याला आज सर्जा पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, त्यानंतर बघूया आपला सर्वांचा लाडका सुंदर रूप कॉकटेल आणि नक्की कोणत्या गटामध्ये पाळणार आहे. तर मंडळी, आजच्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये सुंदर रूप कॉकटेलचा चिठ्ठी निघाला आहे. गट क्रमांक बावीसमध्ये गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहावरती सुंदर रूप कॉकटेलची चिठ्ठी निघाला आहे. तर आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये सुंदर पाळताना दिसणार आहे. नाहीतर पेरेकरांच्या नावावरती जर चिठ्ठी असली तर पेरेकरांच्या नावावरती आपल्याला आज सुंदर पाळताना दिसू शकतो. तर मंडळी, त्यानंतर बघूया आपल्या सर्वांचा लाडका ओरिजिनल हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी घरणिकीच्या राजाचा गट क्रमांक आणि तास क्रमांक किती. तर मंडळी, लाईव्हच्या माध्यमातून लॉट जाहीर करण्यात आले आणि त्यानुसार गट क्रमांक अठ्ठावीस गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये आणि तास क्रमांक चारवरती बाबूशेठ माने घरणिकी घरणिकीच्या राजाच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे. तर आपल्याला गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये राजा पाहताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर बघूया सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जबरदस्त धुमाकूळ घालीत आहे असा भुंगा.
तर मंडळी, भुंगा मिलिंद शेठ पाटील ह्या भुंग्याच्या नावाने चिठ्ठी गट क्रमांक तेहतीसमध्ये निघाला आहे. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका व बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला नऊ हिंदकेसरी बकासुरचा तुम्हाला प्रश्न पडला असेल, नक्की बकासुरचा गट क्रमांक आणि तास क्रमांक किती आहे? तर मंडळी, हिंदकेसरी विरकरवाडी मैदानातील लॉट जाहीर झाले रात्री आणि त्यानुसार हिंदकेसरी बकासुरच्या नावाने रात्री लॉट जाहीर करण्यात आले आणि त्यामध्ये एकही चिठ्ठी निघली नाही. तर मंडळी, मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, नऊ हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या नावाने पळेल? तर मंडळी, आज नऊ हिंदकेसरी बकासुर हा पेहरेकरांच्या नावावरती आपल्याला आज शंभर टक्के पाळताना दिसणार आहे. गट क्रमांक एक ते गट क्रमांक वीस याचमध्ये आपल्याला नऊ हिंदकेसरी बकासुर पाळताना दिसणार आहे. बकासुरच्या नावाने आज कोणतीही एकही चिठ्ठी निघलेली नाही लाईव्हच्या गटामध्ये. तर आज बकासुर पेरेकरांच्या नावावरती पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी बावरा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मंडळी, आज हिंदकेसरी बावरा विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये येणार आहे आणि बावराचा गट क्रमांक तीनमध्ये बावऱ्याच्या नावाने चिठ्ठी निघेल आहे आणि त्यानंतर गट क्रमांक एकोणतीसमध्ये दोन्हीपैकी एका गटामध्ये बावरा नक्कीच पाळताना दिसणार आहे. मंडळी, आजच्या विरकरवाडी या मैदानातील सर्व टॉप नामांकित नंदी येणार आहे आणि चांगलाच जबरदस्त लढती बघायला मिळणारच आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्व टॉप नामांकित नंदीचे गट क्रमांक बघितल्यास धन्यवाद.